जेसीआय, जय अंबे आणि लायन्स क्लब संस्कृती खामगाव यांच्या संयुक्त विद्यमाने स्थानिक सामान्य रुग्णालयाच्या लायन्स संस्कृती गार्डनमध्ये 8 मार्च 2022 रोजी खामगाव सामान्य रुग्णालय व खामगाव शहराच्या महिलांचा स्वागत व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलेश टापरे हे होते. या प्रसंगी ॲडव्होकेट रितेश निगम, कौस्तुभ मोहता, डॉक्टर गौरव गोयनका, अभय अग्रवाल, आकाश अग्रवाल, डॉक्टर शालिनी राजपूत आदींची उपस्थिती होती. कोविड-19च्या काळात सामान्य रुग्णालयातील स्टाफसह महिला डॉक्टर्स, महिला कर्मचारी आणि शहरातील प्रतिष्ठित महिलांनी उत्कृष्ट कार्य केले. त्या अंतर्गत त्यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. त्यांच्या आदरातिथ्याला उत्तर देताना नॅशनल हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रवीणा शहा यांनी आयोजकांचे आभार व्यक्त केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात डॉक्टर निलेश टापरे हे म्हणाले की कोविड-19च्या काळात प्रत्येक महिलांनी आपली जबाबदारी चोख पार पाडली. एवढेच नाही तर कुटुंबाची काळजी घेतली. त्यांचा अनुभव कथन करताना ते म्हणाले की खामगाव सामान्य रुग्णालयातील डॉक्टर, कर्मचारी यांनी कोविडग्रस्त रुग्णांना उत्कृष्ट सेवा दिली. विशेषतः नर्सिंग कर्मचाऱ्यांनी जणू रुग्ण हे त्यांच्या कुटुंबातील सदस्य आहे अशी त्यांची काळजी घेतली. आपल्या कुटुंबियांनी कोविड काळात रुग्णांची काळजी न घेण्याचा निर्णय घेतला. अशा परिस्थितीत सुद्धा रुग्णालयात दाखल झाल्यानंतर नर्सिंग स्टाफने भरीव सेवा दिली. त्या महिलांचे त्यांनी मनापासून कौतुक केले. या प्रसंगी भावना चितलांगे, प्रवीणा शाह, गीता विक्षमी, सुनीता पनपालिया, सीमा देशमुख, हरिप्रीत बग्गा, रुपल मोहता, दिव्या अग्रवाल, डॉक्टर शालिनी राजपूत आदी महिलांचा विशेष गौरव करण्यात आला. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.